नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक नऊ एप्रिलच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. दिलेला शब्द पूर्ण केल्याशिवाय पुढील निवडणुकीत उतरणार नाही, माजी आमदार राजेश पाटील. विकास कामांच्या शुभारंभानिमित्त मतदारसंघातील जनतेशी थेट संवाद. पैशाने पराभव झाला पण विकासापासून कोणीही रोखू शकत नाही. आजरा तालुक्यातील दोन हजार पंचवीस तीस या पंचवार्षिक कालावधीसाठी सरपंच पदाचे आरक्षण निश्चित. त्र्याहत्तर ग्रामपंचायतीपैकी सदतीस महिलांसाठी राखीव, सर्वसाधारण प्रवर्गासाठी तेवीस ठिकाणी संधी. अनुसूचित जाती जमाती व मागास प्रवर्गातील आरक्षणाचेही समावेश. चंदगड तालुक्यातील एकशे नऊ ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. तहसील कार्यालयात पार पडली आरक्षण सोडत प्रक्रिया. सामान्य, अनुसूचित जाती जमाती व मागास प्रवर्गात आरक्षणाची विभागणी. गडहिंग्लजमधील जय जवान जय किसान फाउंडेशनचे समाजभिमुख कार्य चर्चेत. आजी माजी सैनिकांच्या पुढाकाराने गरजूंसाठी आर्थिक व सामाजिक मदतीचा स्तुत्य उपक्रम. ऊसतोड मजूर, अपघातग्रस्त शेतकरी कुटुंब आणि अंध रोजगार केंद्राला दिलासा. सार्वजनिक आरोग्य सेवेतील मोठ्या शस्त्रक्रियांचा राज्यात प्रथम क्रमांक. एकूण सहाशे शहात्तर यशस्वी शस्त्रक्रिया. जागतिक आरोग्य दिनी गौरव. डॉक्टर चंद्रकांत खोत आणि सहकाऱ्यांचा शहर राष्ट्रवादीतर्फे सत्कार. चैत्र पौर्णिमेनिमित्त वैजनाथ मंदिरात दवना उत्सवाची जय्यत तयारी. अकरा एप्रिलला देव वैजनाथ व माता आरोग्य भवानी यांचा पावन विवाह सोहळा. बारा एप्रिल यात्रेचा मुख्य उत्सव. तेरा एप्रिलला महाप्रसादाचे आयोजन. महिलांच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी र भा माडगुळकर महाविद्यालयात शिबिराचे आयोजन. स्वस्थ समाजाच्या घडणीत महिलांच्या आरोग्याची भूमिका महत्त्वाची असल्याचे डॉक्टर एस डी गावडे यांचे प्रतिपादन. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मार्गदर्शनाखाली तपासण्या, विद्यार्थिनींनी घेतला लाभ.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.